हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल सोनी ट्युटोरियलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर चला आज आपण TYBA PSY 308 सांख्यिकी व मानसशास्त्रीय प्रयोग या बुक्समधून स्तंभ आलेख आणि बहुभुज आलेख कसा काढायचा तो बघणार आहोत. अभ्यासाला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे अगदी फ्री आहे. मी अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि तुम्ही मला सबस्क्राईब केल्याने आणखी व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळते. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तर चला आता आपण पुढ अभ्यासाला सुरुवात करूया. मी इथं एका पेजवरती आधीच वर्गांतर आकार आणि हा तक्ता लिहून घेतला आहे बुक्समधलाच. वर्गांतर आकार आणि वारंवारिता याच्यावरूनच आपल्याला स्तंभालेख काढायचा आहे. इथं आहे, मी अशा प्रकारे इथे मांडणी केलेली आहे आधीच वहीच्या पानावरती. इथे वारंवारिता 2-2 इंच पकडून असा वाय अक्षावरती 2-2चा फरक करून संख्या लिहून घेतली आहे. 2, 4, 6, 8, 10, 2 2चं अंतर घेऊन आणि इकडे आहे आपलं, इकडे वारंवारिता आणि इकडे वर्गांतर आहे. वर्गांतरमध्ये 5 5चं अंतर आहे. 5 ते 9, 10 ते 14, 15 ते 19. याच्यातून आपण वर्गांतराचा आकार स्तंभ आलेखमध्ये दाखवू शकतो व्यवस्थित सुटसुटीत. तर आता आपण बघू की 5 ते 9 ची वारंवारिता संख्या काय आहे इथे. त्याचा आहे 1. मग 1 वरती आपल्याला मोजून पॉइंट्स घ्यायचा आहे. इथं 0 आहे, मग इथं आपण 1 पकडू. मग मी याच्याच पुढे 5 ते 9च्या पुढे एक टिपका ठेवला. मग त्याचा आपण आता स्तंभ आलेख काढून घेऊ. असं अंतर घेऊन आपल्याला स्केल पट्टीने मोजून काढायचं आहे. नंतर पुढचं आहे 10 ते 14. 10 ते 14 आहे 1, पुन्हा 1 अंतर घ्यायचं आहे. तुम्ही 1 पॉईंट ठेवला, विरेश. पुढचं आहे, पुढचं वर्गांतर आहे 15 ते 19. 15 ते 19 याच्यामध्ये 2 आहे वारंवारता. मग आपल्याला 2 मोजून घ्यायचं आहे इथे त्याच लाईनीमध्ये 15 ते 19च्या इथं आलं, मग इथं पॉईंट्स ठेवायचा.
आलेख थोडासा रुंद व्यवस्थित आला पाहिजे. पुढचं आहे 20 ते 24. 20 ते 24 आहे 4. मग 4 वारंवारिता त्याची, मग आपल्याला 4 संख्या मोजून घ्यायची आहे. मग 20 ते 24च्याच लाईनीमध्ये आपल्याला इथं 4 येतं आहे. 4च्या लाईनीमध्ये आपल्याला इथं पॉईंट ठेवायचा आहे एक टिपका. मग तिथून आपल्याला अशी उभी रेष आखायची एक. पुढचं आहे 25 ते 29. 25 ते 29 15. 25 ते 29 मध्ये 15 येतं आहे. मग आपल्याला 15 मोजण्यासाठी आपल्याला मग इथं आपण इथं पहिले व्यवस्थित करून घेऊ. असं अंतर घ्यायचं की दोघं बसतील त्याच्यामध्ये. 15 म्हटल्यावरती 14 आणि इथं 15 पकडू आपण. मग ते इथं आलं, त्याच्याच वर आपल्याला काढायचं आहे 25 ते 29च्या. इथं पॉईंट दिला मी हा. तिथून एक उभी रेष आखायची त्याच्या बाजूला. नंतर घेतला आहे पुढचं आहे 30 ते 34. 30 ते 34 10 येतं, मग 10 इथं येईन. इथं 10 आलं. इथे एक टिपका ठेवून अंतर घेऊन आपल्याला स्तंभ काढायचा आहे.
पुढचं आहे 35 ते 39. 35 ते 39 मध्ये 7 आहे. बाहेर आली रेष अशी व्यवस्थित इरेज करायची. 7 इथं येईल आपलं. 35 ते 39 मध्ये 6च्या पुढे हे आपण 7 पकडू, म्हणजे इथे येईल. पुढचं आहे 40 ते 44, तिचं 3 आहे. आपण 2च्या पुढे इथं 1 इंच 3 पकडू. इथून आपल्याला या रेषेवर घ्यायचं आहे. इथं आपलं 3 अंतर आलं. पुढचं आहे 45 ते 49. 45 ते 49 4 आलं. 4चं इथं आहेच अंतर, 4 आपण इथं घेऊ. पुढचं आहे 50 ते 54 2, खाली आलेली रेष 50 ते 54 2 अंतर इथं येतं आपलं. 50 ते 44, 50 ते 54 मध्ये 2 अंतर आलं. नंतर पुढचं आहे 55 ते 59 1, 1 अंतर. इथे आपला आलेख स्तंभ तयार झाला आहे. अशा पद्धतीने पेपरमध्ये एक्झामला येतो प्रश्न की स्तंभ आलेख काढा, आपल्या मनाने काढायला लावतात किंवा मग वारंवारता देतात, सर्व काही तक्ता देतात, त्याच्यावरून आपल्याला ते स्तंभालेख काढायला सांगतात. हा आपला स्तंभालेख तयार आहे. आता आपण पुढे बहुभुज आलेख बघू, जो की मागच्या व्हिडिओमध्ये नीट नव्हता आला म्हणून पुन्हा काढून दाखवते आहे. इथे आपण बहुभुज आलेख बघणार आहोत. इथं आहे वाय अक्ष, याच्यावर मी 2 2च्या इंचाने अंतर घेऊन संख्या लिहिलेली आहे आणि इथे एक्स अक्ष, इथे 5 5 अंतर आहे, हे वर्गांतर आहे आणि हे वारंवारता आहे. मी ह्या तक्त्यानुसार बुक्समधलाच हा मी तक्ता लिहिलेला आहे. या तक्त्यानुसार मी आता तुम्हाला बहुभुज आलेख कसा काढायचा तो दाखवते. इथे 5 ते 5 ते 9 1 आलेला आहे. मग आपल्याला इथे एक टिपका ठेवायचा आहे पॉईंट 5 ते 9च्या वर. त्याच्यानंतर आहे 10 ते 14, त्याच्यासाठी पण 1 आहे, त्याच्याच वर आपल्याला एक टिपका ठेवायचा आहे 10 ते 14. 15 ते 19 त्याच्यासाठी 2 आहे, त्याच्याच वर आपल्याला दोनचा टिपका ठेवायचा आहे मोजून नंतर. असे पॉईंट ठेवत जायचे आपल्याला. मग 20 ते 24, 20 ते 24 नंतर आहे 4, 4चं पॉईंट 20 ते 24च्याच वर इथे ठेवायचं आहे. 25 ते 29 तिचं आहे 15, 15 इथं वर आलं. 25 ते 29च्या वर स्केल पकडायची आणि नंतर मोजायचं. 14च्या पुढे 1 इंच इथं आलं 15, 25 ते 29च्या वर. 30 ते 34चं आहे 10, 10 इथं आलं. 30 ते 34 वर स्केल ठेवायची आणि इथं नंतर मोजून टिपका ठेवायचा. नंतर आहे 35 ते 39, 35 ते 39चं 7 आहे, त्याचं इथं आलं 35 ते 39 7, 6च्या पुढे 1 इंच 7 आलं, 6 आणि 7. नंतर 40 ते 44 3 आलं, 2च्या पुढे 1 इंच वरती इथं 40 ते 44 इथं वरती. 45 ते 49 4 आलं, 4 इथं वरती. 50 ते 54 2 आलं इथे आणि 55 ते 59 त्याचं 1 आलं इथे. आता आपल्याला हे स्केल पट्टीच्या साहाय्याने स्तंभ जोडून घ्यायचा आहे. सर्वात आधी अशी एक रेष मारायची वरती, नंतर पुन्हा ते तिरपं असं जोडून घ्यायचं सरळ तिरपस. हे सर्व आपण जे टिपके ठेवले अंतर मोजून ते आपल्याला स्केलच्या साहाय्याने असे जोडून घ्यायचे आहे. आपला वर्गांतर स्तंभ आलेख तयार झाला आहे. एक मिनिट, इथं हा टिपका राहिला जोडायचा.
टिपका घेतला याच्यामध्ये, नंतर इथून असं, नंतर असं, हा आपला बहुभुज आलेख तयार आहे. हा असा डोंगरासारखा उंच असा दिसतो. तर याचं मी एक्सप्लेन मागच्या व्हिडिओमध्ये केलं होतं. आता फक्त आपण स्तंभ आलेखचं एक्सप्लेनेशन बघू. स्तंभ आलेख एक्स या मूळ अक्षावर वारंवारतेच्या प्रमाणानुसार वेगवेगळ्या आकाराचे स्तंभ तयार होतात, म्हणून या स्तंभालेख असे म्हणतात. वारंवारता बहुभुज आलेख तयार करताना ज्या मुद्द्यांचा आपण विचार करतो त्याच मुद्द्यांचा स्तंभालेख तयार करतानाही आपण विचार करतो. प्रामुख्याने एक्स व ए या अक्षावरील प्रमाण ठरवल्यानंतर प्रथम एक्स अक्षावर वर्गांतर क्रमाने लिहावे किंवा वर्गांतराऐवजी वर्गांतराचे मध्यबिंदू लिहावे. प्रत्येक वर्गांतराच्या माथ्यावर वाय अक्षावरील वारंवारता प्रमाणानुसार बिंदू मांडावा. प्रत्येक वर्गांतराचा स्तंभ समान रुंदीचा घेऊन वाय अक्षावरील बिंदूपर्यंतच्या उंचीचा आखावा. तयार झालेल्या स्तंभलेखात एक्स व वाय अक्ष काय दाखवतो याची नोंद असावी. तयार झालेल्या स्तंभालेखास योग्य शीर्षक द्यावे. वारंवारता बहुभुज व स्तंभालेख यामध्ये कोणता आलेख चांगला किंवा योग्य आहे अशी तुलना बरेचदा केली जाते. या संदर्भात असे दिसते की सलग परिवर्तकाचे मापन केलेले असल्यास वारंवारता बहुभुज आलेख योग्य असे म्हणतात. या उलट बिलग परिवर्तकानुसार मापन किंवा वारंवारता दाखवायची असेल तर स्तंभालेख काढतात. एक्स अक्षावरील बदलानुसार वाय अक्षावर कसे बदल होतात हे सलगता तत्वानुसार दाखवायचे असेल तर वारंवारता बहुभुज योग्य आहे असे मानतात. स्तंभालेख वाय अक्षावर वारंवारतेचे नेमकेच प्रमाण दाखवले जाते, त्यामुळे स्तंभालेख वाचताना अचूकता येते. या उलट दोन अतिव्यापी वितरणे एकच आलेखात दाखवायची असल्यास वारंवारता बहुभुज हा स्तंभालेखापेक्षा सोयीचा व योग्य वाटतो. यामुळे वरीलप्रमाणे योग्य अयोग्यतेचा विचार करून आलेखाची निवड करावी. आता पुढचा टॉपिक पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. आता आपण इथे थांबू.